राष्ट्रीय वंध्यत्व सप्ताहाच्या निमित्तानं Kolhapur महापालिका आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या जननी आयव्हीएफ टेस्ट ट्युब बेबी सेंटरच्या वतीनं वंध्यत्व निवारणासाठी आरोग्य मोहीम राबवण्यात येणार आहे. याबाबतची माहिती प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या डॉक्टर वर्षा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. वंध्यत्व असलेल्यांची चोवीस एप्रिल रोजी सावित्रीबाई फुले रुग्णालयात मोफत बाह्यरुग्ण तपासणी करण्यात येणार आहे. दर गुरुवारी सावित्रीबाई फुले रुग्णालयात आरोग्य तपासणी करून योग्य मार्गदर्शन दिलं जाईल, असं डॉक्टर वर्षा पाटील यांनी सांगितलं.
वंध्यत्व असलेल्या जोडप्यांना मूल होण्याचा आनंद देण्यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटलच्या जननी I V F टेस्ट ट्युब बेबी सेंटरच्या वतीनं केवळ साठ हजार रुपयात I V एफचे उपचार दिले जातात. आता राष्ट्रीय वंध्यत्व जागरूकता सप्ताहाच्या निमित्तानं महापालिका आणि सिद्धगिरी हॉस्पिटलच्या वतीनं वंध्यत्व निवारणासाठी मोहीम हाती घेतली आहे. या निमित्तानं चोवीस एप्रिल रोजी सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलंय. दर गुरुवारी या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर वर्षा पाटील रुग्णांची तपासणी करतील, असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. या शिबिरात वंध्यत्व निवारणाबाबत आरोग्य शिक्षण आणि समुपदेशन केलं जाईल. नैसर्गिकरित्या गर्भधारणा कशी होईल याबाबत मार्गदर्शन करून I U आयचे उपचार केवळ एक हजार रुपयांमध्ये केले जाणार आहेत, असं डॉक्टर वर्षा पाटील यांनी सांगितलं. ज्या जोडप्यांना I V एफची गरज आहे त्यांच्यावरही सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात उपचार होतील, असंही डॉक्टर वर्षा पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, डॉक्टर अमोल माने, विवेक सिद्ध उपस्थित होते.